छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
गरीब कल्याण, कृषी सुधार, महिला सक्षमीकरणासाठी शेतकऱ्यांसाठी पीएम किसान योजना, महिलांसाठी उज्ज्वला गॅस, मोदीजींनी देशाला नावलौकिक मिळवून दिला. आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या सक्षम नेतृत्वातील केंद्र सरकारनं सेवा, सुशासन आणि गरीब कल्याणाची अकरा वर्ष यशस्वीरित्या पूर्ण केली. त्याबद्दल भारतीय जनता बोदवड मंडळातील येवती श्री राम मंदिर येथील मंडळ सभा पार पडली आहे. तेथे अकरा वर्षातील मोदी सरकारची कामगिरी आणि लोकोपयोगी योजनांची माहिती नागरिकांना व्हावी या अनुषंगानं जळगाव पूर्वचे जिल्हाध्यक्ष श्री चंद्रकांत अण्णा बाविस्कर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये त्यांनी स्वतः व भाजपा बोदवड तालुका अध्यक्ष श्री अमोलजी देशमुख, जिल्हा उपाध्यक्ष श्री प्रभाकर पाटील, जिल्हा दूध संघाचे संचालक मधुकरजी राणे यांनी नागरिकांपर्यंत माहिती पोहोचवली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखालील भारतानं आंतरराष्ट्रीय स्तरावर शक्तिशाली आणि सामर्थ्यवान राष्ट्र म्हणून ओळख निर्माण केली आहे. ऑपरेशन सिंदूर या यशानंतर आणि विजयानंतर गेल्या अकरा वर्षात देशामध्ये सुमारे पंचवीस कोटी नागरिक लोक गरीब रेषेच्या वर आले आहेत. या अकरा वर्षामध्ये अनेक गरीब कल्याणकारी योजना राबवल्या गेल्या असून आत्मनिर्भर आणि समृद्ध भारताचा पाया घालण्यात आला आहे. मोदी सरकारच्या गेल्या अकरा वर्षांतील सर्व योजनांची माहिती नागरिकांपर्यंत संभाषणातून पोहोचवली आहे. या प्रसंगी जळगाव पूर्वचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत अण्णा बाविस्कर, भाजपा बोदवड तालुका अध्यक्ष अमोल देशमुख, जिल्हा दूध संघाचे संचालक मधुकर राणे, संकल्प से सिद्धी तक अभियान जिल्हा सहसंयोजक प्रभाकर पाटील, जामनेर कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती अशोक भोईटे, ज्येष्ठ कार्यकर्ते अंबादास चौधरी, सतीश अगिवाल, परमेश्वर टिकारे, राजेंद्र डापसे, पुंडलिक पाटील, भरताप्पा पाटील, श्री भागवत चौधरी, सुनील माळी, गजानन शेळके, नरेश आहुजा, गजेंद्र बडे, सुधीर पाटील, विश्वास जवरे, धनराज सुतार, विजय चौधरी, अमोल शिरपूरकर, उमेश पाटील, उमेश गुरव, भगवान पाटील, मुरलीधर जंजाळ, सागर पाटील, सागर गंगतिरे, जमरुद्दीन मुसलमान, मोहन देठे, श्रावणे काका तसेच गावातील नागरिक व माता भगिनी मोठ्या संख्येने सहभागी झालेल्या होत्या.
चंद्रकांत बाविस्कर, सोबतच जिल्हा दूध संघाचे माननीय मधुकाका राणे, तसेच जिल्हा उपाध्यक्ष प्रभाकर पाटील, भोयटे काका, अंबादास काका, डॉक्टर साहेब, आदरणीय काका व समस्त जे अंबादास काका आणि ज्येष्ठ गण, ज्यांचं मी कदाचित नाव घेऊ शकत नसेल, म- मला असं वाटतं की माझ्यापेक्षाही कर्तृत्वाने आणि नावाने जे मोठी आहेत, परंतु भारतीय जनता पार्टीचा विचार इतका मोठा, इतका प्रगल्भ आहे की कदाचित आज माझ्यावर ही धुरा गिरीश भाऊंच्या माध्यमातून आलेली आहे आणि ज्यांनी मोकळ्या मनाने आणि मोठ्या अंतःकरणाने स्वीकारून आज ते समोर स्थानापन्न झालेले आहे. ती सगळी विभूती इथं बसलेली असंख्य अशी लोक आहेत की ज्यांनी खूप असं कार्य केलेलं आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून गोरगरिबांसाठी कामं आलेली आहेत. ही सगळी मंडळी आणि विशेष करून ह्या माता भगिनी की ज्यांच्यावर आता विश्वास ठेवून सिंदूर हा जो विषय आहे माननीय मोदीजींच्या माध्यमातून राबवला गेला आणि ज्यांनी भ्याड हल्ला आपल्या भारतीयांवर केला होता त्यांना चोख उत्तर दिलं त्या सगळ्या नारी शक्ती. खरं बघायला जर गेलं आदरणीय अण्णा तर आम्ही आमचं सौभाग्य समजतो, आम्ही आमचं भाग्य समजतो की आम्ही भारतीय जनता पार्टीच्या पटलावर येऊन काम करतोय आणि काम करण्याची आम्हाला संधी मिळते. मित्रांनो, हे जे वाक्य इथं लिहिलेलं आहे की अकरा वर्षांपासून गोरगरिबांसाठीचं काम, हे जे वाक्य आहे, हे जे शीर्षक आहे, हे एका दिवसामध्ये किंवा एका रात्रीमध्ये बाहेर आलेलं नाही आहे, नावारूपाला आलेलं नाही आहे. यामागं खूप मोठा त्याग आहे, परित्याग आहे, यामागं खूप मोठी पेरणी आहे, जवळजवळ पंच्याहत्तर वर्षांची पेरणी आहे. जी पेरणी जर बघायची असेल तर तुम्हाला या विभूतींना बघावं लागेल. उजव्या हाताला डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी आहे, ज्यांनी आपला देह त्यागला भारत मातेच्या अखंडतेसाठी. पंडित दीनदयाल उपाध्याय, ज्यांनी जीव ओतला होता या भारतीय जनता पार्टीमध्ये आणि ज्यांनी सांगितलं होतं की खरोखर भारतीय जनता पार्टीचं जर काही धोरण असेल तर ते धोरण आहे अंत्योदय आणि एकात्म मानववाद. अंत्योदय म्हणजे काय, तर हे शीर्षक गोरगरीब कल्याणासाठी काम करणं, म्हणजे आपल्या देशातल्या अंतिम टप्प्यात असलेला जो पिछडा, मागासलेला, वंचित घटक असेल त्याच्यापर्यंत सुविधा पोहोचवण्याचं काम ज्यांनी मार्गी लावलं, हे त्या सगळ्या विभूती आणि त्या सगळ्या सगळ्यांनी त्याग केला. मग माझ्यासारख्याला हे केव्हा कळलं, यांचे फोटो बघून कळले का की हे नुसतं वाच
नाही, कारण आपल्याला गॅस मिळाला. मित्रांनो, अगदी छोट्या छोट्या गरजा ज्या नागरिकांच्या खूपच छोट्या गरजा होत्या त्या पूर्वीच्या शासनाने कधीच विचारात घेतल्या नाही. त्या विचारात घेणारा पहिला माणूस आपल्या या देशात जन्माला आला, त्याने नेतृत्व केलं. चौदा दोन हजार चौदाला या देशाचे सूत्र हातात घेतली ते आपले नरेंद्रभाई मोदी यांनी सगळ्यात अगोदर बारीक बारीक गोष्टींचा विचार केला. त्यात प्रामुख्याने माझी माता भगिनीला त्रास झाला नाही पाहिजे म्हणून त्यांनी उज्ज्वला गॅस योजना आणली. पूर्वी गॅस घ्यायचा असेल तर खूप मोठमोठ्या लोकांकडे जावं लागत होतं, पैसे लागत होते, लाईनीत लागावं लागत होते, ड्रॉ निघत होता. आता अर्ज केला की मोफत गॅस मिळतो आणि माझ्या माता भगिनींच्या नावाने मिळतो. आणि त्या उज्ज्वला गॅसच्या माध्यमातून जवळपास अठ्ठ्याहत्तर कोटी महिलांना या देशात गॅस वाटणारा पहिला पंतप्रधान आला ते माननीय नरेंद्रभाई मोदी. छोटा विषय होता, फार काही नव्हतं. आणि आपण उज्ज्वला गॅसच्या माध्यमातून जसं आपण विचार करतो तसं मग अशी वक्त्यांच्या बोलण्यात आलं की गरीब कल्याणाच्या योजना आणल्या पाहिजे. मग काय गरीब कल्याणाच्या काय?
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी ईश्वर वाणी, जळगाव, बोदवड.